पांडुरंग कदम हे आहेत आमचे ठाण्याचे, हे आमचे आहेत ठाण्याचे सर्व मराठा बांधव, ज्यांनी आज संध्याकाळी जे आंदोलनासाठी आलेले मराठा बांधव आहेत त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली.
तो कचरा जरा व्यवस्थित ठेवा सगळ्यांनी.
आपण याच्या अगोदर जे लाईव्ह घेतलं होतं त्या लाईव्हमध्ये आपण त्या मराठा बांधवांना विचारलं की जेवणाचं कशा पद्धतीचं जेवण होतं, तर त्यांनी आपल्याला दिलखुलासपणे सांगितलं की आपण ज्या पद्धतीनं घरचं जेवण करतो त्याच अगदी त्याच पद्धतीचं जेवण आमच्या ठाण्याच्या मराठा बांधवांच्या वतीनं आम्हाला पुरवण्यात आलं होतं. भाऊ, तुम्हाला म्हणजे आजपासूनच हा उपक्रम सुरू केला तुम्ही, बरोबर आहे ना?
हो हो, सकाळपासून
आणि निश्चितच तुमच्याकडनं मला अशी माहिती कळाली की उद्या उद्या आणि उद्या
सकाळपासून आहे, सकाळपासून आहे.
सकाळपासून
म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन चालू केले
आज सकाळपासून आहे.
सकाळी पण केला होता,
फक्त कॅमेरा
सकाळी पण येणाऱ्या लोकांसाठी चहा, नाश्ता,
ठाणा
येतोय ना?
वडापाव होता
ठाण्याची एक
अगदी बरोबर. म्हणजे आणि सकाळपासून आज उपक्रम सुरू केलाय
कोपरीला. हो,
हो.
आणि तुम तुमच्या तोंडात तुम्ही तर मला सांगितलं, पण आता याला आता तुम्ही सांगा की तुम्ही पुढे कसं कसं करणार आहात.
जोपर्यंत दादा आहे तिथे, जोपर्यंत दादा इथे आहेत आझाद मैदानावर, तोपर्यंत आम्ही सकाळी आणि संध्याकाळी आमच्या बंधूंची जेवणाची व्यवस्था करणार आहे. आम्ही ठाण्यावरून आलेलो आहे, आम्ही प्रॉपर आता ठाण्यालाच राहायला आहे. त्याच्यामुळं आम्ही इथे जे बंधू आमचे आहेत त्यांना सकाळ संध्याकाळी एवढं जेवण लागतं तेवढं आम्ही पुरवणार आहे.
बंधू, मला तुम्हाला प्रश्न आहे की हा जो आता तुम्ही काय एकट्या घरामधनं आणतायत का कोणाला काही कॉन्ट्रॅक्ट दिले बनवायचं, काय काय
नाही नाही,
तुम्ही हा व्हिडिओ बघा. थांबा थांबा थांबा. आम्ही आहे ना, आम्ही आम्ही थांबा ना, आम्ही हा जो उपक्रम ऐका ना, आम्ही सकल मराठा समाज ठाणे घोडबंदर रोड मानपाडा मनोरमानगर आझादनगर म्हणजे पूर्ण ठाण्याचीच टीम आहे.
थांबा, थांबा, लाईव्ह चालू आहे, तुम्ही नंतर दाखवा, म्हणजे तुम्हाला घरगुती आहे ते समजेल.
आमच्या इथे म्हणजे आमच्या विभागामध्ये जे मराठा आहेत आपल्या बांधवांसाठी जे काही करू इच्छितात, मग आम्ही एक उपक्रम गेल्या वेळेस पण दादा आले होते तेव्हाही इथं आझाद मैदानाला घेऊन आलो होतो.
केला होता.
तसाच उपक्रम प्रत्येक घरातून आपलं जेवण बनवताना आमचा हा उपक्रम आहे, आपलं जेवण बनवताना आपल्या बांधवांसाठी पाच दहा चपात्या ज्या काय होतील तुमच्याच्यानी त्या द्याव्या. तर त्या आव्हानाला आम्ही आमच्या प्रतिसाद देऊन आज तीन साडेतीन हजाराच्या वर इथं भाकरी आणि चपात्या तुम्ही बघितलं की शिल्लक पण राहिल्या.
हो बघितलं,
पण असाच उपक्रम आम्ही उद्या रोज म्हणजे रोज संध्याकाळी आम्ही इथं असू बी एम सीच्या समोर. उद्या संध्याकाळी इथं येऊ दहा वाजेपर्यंत, जसं जसं जमेल. आम्ही ह्याच्यात तुम्ही विचारलं कॉन्ट्रॅक्ट, कॉन्ट्रॅक्ट नाही.
बिलकुल, म्हणजे घरचा अन्नाचा
जरी हा गरजवंत, एक परत सांगतो, दादांनी दादांनी हा लढा गरजवंत मराठ्यांसाठी चालू केलाय आणि ह्याचा उपयोग गरजवंत मराठेच करतील.
घरचं अन्न आहे, गरजवंत मराठ्यांचा लढा आहे.
ठीक आहे, श्रीमंत मराठ्यांनी हातभार लावावा, श्रीमंत मराठ्यांनी काय फुलं नाही फुलाची पाकळी आपल्या हिशोबाने द्यावी, पण इथं मुंबईमध्ये आलेल्या महामुंबईच्या सकल मराठा समाजांनी इथं येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवाची काळजी करावी का ते पाचशे किलोमीटर आलेत. समाज आपल्याला माफ करणार नाही यांचं जो पोट उपाशी मिळेल
आतापर्यंत श्रीमंत मोठ्या मराठ्यांना श्रीमंत करण्याचं काम आपणच गोरगरीब
आपणच केलं.
आपणच केलंय, आपणच केलंय.
गरजवंत मराठ्यांनी केलंय. ताई, मला एक प्रश्न आहे तुम्हाला, आज जे तुम्ही जेवण घेऊन आलात त्याच्यामध्ये तुमचाही काय हातभार, म्हणजे तुम्ही स्वतः बनवलेल्या
हो हो हो, स्वतः बनवलेल्याच भाकरी आणल्या होत्या आणि ठेचा म्हणून आणला होता. कारण खास करून इथं दुसरं काही भाजी वगैरे एवढ्या लांब आणणं पॉसिबल नाही, तरी पण आम्ही एका डब्यामध्ये भाजी पण आणली होती. पण भाजी पुरवणी येत नाही अशा वेळेस भाकरी आणि ठेचा आणि चटणी.
एक मराठा,
निश्चितच
तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय.
अरे तुमचा आमचा नातं काय?
विक्रम भाऊ, आता तुम विक्रम भाऊ, आता तुम्ही सुद्धा इथे कुठेतरी कामालाच असणार, म्हणजे कुठेतरी जॉब वगैरे करत असणार किंवा काहीतरी व्यवसाय असेल आपला, तर मग आता ते तो वेळ आणि इथं सकाळ संध्याकाळ जेवून आणण्याचा वेळ, म्हणजे हा सगळ्यांना मिळून एक प्रश्न आहे, परंतु प्रतिनिधित्व म्हणून मी तुम्हाला विचारतो, तर मग हे सगळं कसा मेळ बसवता तुम्ही?
वेळ म्हणजे फक्त आपल्याला सूचना आली की आपलं मराठा म्हणून आपण उतरायचं.
अगदी बरोबर,
वेळ जसा मिळेल, जे काय आपल्याला करता येईल, जे आपली शक्ती असेल आपल्या परिस्थितीप्रमाणे तेवढं करायचं आणि जे करता येईल ते करायचं.
अगदी बरोबर, बिलकुल.
असं काय नाही की बाबा
म्हणजे
समाजाचं देणं लागतो काहीतरी आम्ही, आणि आमचा समाज भाऊ आमच्याकडे आलाय तर भाऊ म्हणून आमचंही देणं लागतं, म्हणून हे कर्तव्य म्हणून आम्ही करत आहोत.
देणं लागतं. बस बस
निश्चितच. आणि एक गरजवंत मराठाचे गरजवंत मराठ्यांचं भावना जाणू शकतो, त्याचं दुःख जाणू शकतो, त्याच्या समस्या जाणू शकतो. आणि खरंच दादांचं मनापासून कौतुक करावं असं वाटतंय, म्हणजे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचं, की कधी धुऱ्यासाठी भांडणारा समाज, छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडणारा समाज, पण त्या समाजाला एवढा एकत्र ताकदीने एकत्र आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. नाहीतर विचार जर केला तर कुठं गावखेड्यामध्ये राहणारा मराठा समाज आणि कुठं मुंबई मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल या ठिकाणी राहणारा मराठा समाज, ह्यांना एका या दोघांमध्ये जसं काही आम्ही आमचे एकदम क्लोज जवळचे नातं आहोत अशा पद्धतीची भावना, सख्खे आहोत अशी भावना निर्माण करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आणि खरं सांगतो, आरक्षण हा तर आपल्यासाठी गरजेचा भागच आहे, परंतु दादांनी हे जे आपल्याला एकत्र आणण्याचं काम केलंय ते सगळ्यात मोठा आपल्या लढ्याचा या ठिकाणी सगळ्यात मोठं यश आहे.
यश आहे.
आणि जर आपण अशाच पद्धतीनं पूर्ण ताकदीनं जर लढत असू तर आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षण मिळायला कुणी सुद्धा या ठिकाणी रोखू शकत नाही. भलेही
कोणीच नाही, कोणीच नाही रोखू शकत.
फक्त ह्या माध्यमातून एक विनंती आहे, मगाशी दादाचं चार साडेचारला प्रेस बघितली, काही हुल्लडबाज आपल्यात असतील या काही असतील, ठीक आहे, घोषणा आपण देतो, अर्थ ह्याच्यातून देतो, बेंबीच्या देठापासून आपण ओरडतो का तर ती ती तळमळ आहे आपल्याला. दादांच्या वेदना पण नाही भविष्यात दोन चार दिवसांनी सहन होणार, पण आपल्यामधला तो आपलाच आहे का फितूर आहे ह्याच्यावर पण आपण लक्ष द्या. तो बोंबलतोय म्हणून आपणही बोंबलू नये, त्याचा इंटेन्शन बघावा. आता दादांनी जो मगाशी प्रेसमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, सरपंच आपले तारक सर त्यांना ओळखत नाही, म्हणजे तो मराठा कुठल्या याचा असेल, म्हणजे ही जाणीव पण आपल्याला पाहिजे.
भावनिक व्हायचं नाही.
ठीक आहे, प्रशासन आज नाही, आज आपण आपल्या एक वेगळ्या भावनेत होतं की मराठ्यांमुळे आज ह्या पूर्ण भगवामय पूर्ण वातावरण फार पूर्ण एक कुठेही भगवत वातावरण होतं. आज आमची मागणी आहे, आज आम्ही जेवलो, सरकारने आमच्या सकाळी परसाचा बंदोबस्त करून ठेवावा.
अगदी बरोबर.
परसाचा बंदोबस्त गावाकडचे असतील त्यांना कळला असेल, आता खाल्लंय आम्ही, बसायचं.
हो, खायला मराठा बांधव आहेत, पण ते पुढच्या व्यवस्थेसाठी सरकारने करावे.
पुढच्या व्यवस्थेसाठी सरकारने, महापालिकेने, बीएमसीनी, महा बृहन्मुंबई मुंबई महानगरपालिकेसमोर आपण आहात. इथं आमच्या बांधवांना आताच एक जण बोलत होता पाणी नाहीये, खरी एक हकीकत, पाणी नाहीये.
पाणी नाही नाही
माझी इथल्या सकल मराठा समाज महामुंबईच्या यांना पण विनंती आहे, जे स्टेजपाशी जे महामुंबईचे जे पदाधिकारी आहेत त्यांना पण विनंती आहे, जेवलोत आता इथे सगळे जेवलोत, आम्ही पण अर्धी अर्धी भाकर खाल्ली, पाणी खरंच नाहीये
हाय ते हॉटेलला पण बंद करून टाकले.
पाण्याची गरज आहे.
इथं. हॉटेल कोणी
पाणी आणलेलं आहे टँकरला, कोणाला जर पाहिजे असेल तर तिथं टँकर लावलेला आहे.
नाही, आत्ता आलंय का ते?
आता आलंय.
आता आता आले.
म्हणजे पाणी नाहीये, विचार करा, लोक शोधतायत. हे प्रशासनाने ह्या गोष्टी करू नये, पाण्याची व्यवस्था
प्रशासनाचं पण काम आहे ना, प्रशासनाचं काम आहे.
पाण्याची तरी सोय केली पाहिजे.
करावी एवढं आम्ही त्यांना सांगतो.
एवढ्या लोकांची पाण्याची तरी व्यवस्था व्हायला पाहिजे.
अगदी बरोबर. माझ्या सर्व मराठा बांधव जे गावखेड्यातनं आले त्यांना विनंती आहे, दादांनी तर प्रेसमध्ये सांगितलंयच, पण एक आपला इथलचा भाऊ, लोकलचा, मुंबईचा, ठाण्याचा भाऊ आपल्याला सांगतोय की बाबा हुल्लडबाजी करू नका, असं कोणतं.